नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज बघूयात कापसाचे बाजारभाव. सध्या मार्केटमध्ये कापसाला काय बाजारभाव आहे, कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की या ठिकाणी अवश्य बघा. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये बघितलं तर जे 400 क्विंटलची आवक आलेली होती, या ठिकाणी कमीत कमी 7000, सरासरी 7600 तर जास्तीत जास्त 7825 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी जे 400 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे मनवत या बाजार समितीमध्ये जे कमीत कमी 7300 रुपये, सरासरी 7875 तर जास्तीत जास्त 7960 रुपये प्रति. यानंतर जर बघितलं तर जे शेतकरी मित्रांनो, अकोला या बाजार समितीत कमीत कमी 7500 तर कमीत कमी सुद्धा 7500 आणि जास्तीत जास्त सुद्धा 7500 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 29 क्विंटलची आवक जवळपास अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर खाजगी व्यापारी जर बघितलं तर जे ह्या खाजगी व्यापारी सध्या कापसाला 7000पासून 7500 रुपयापर्यंत बाजारभाव देत आहे. काही ठिकाणी कापसाची परत पाहूनसुद्धा जे बाजारभाव दिले जातात, काही ठिकाणी जे ओलावा पाहूनसुद्धा बाजारभाव दिले जातात. समुद्रपूरमध्ये जे आहे 788 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 6000, सरासरी 7000 तर जास्तीत जास्त 7650 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला समुद्रपूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास 788 म्हणजे 800 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव नक्कीच आता वाढण्याची शक्यता आहे. मात्र एकंदरीत स्थिती जर बघितली तर याच रेंजमध्ये बाजारभाव आपल्याला मागच्या काही दिवसापासून पाहायला मिळत आहे. यानंतर राळेगावमध्ये जे आहे जास्तीत जास्त 7650 रुपये तर कमीत कमी 6700 रुपये तर सरासरी 7500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 4300 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कापसाचे मार्केट आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. अधूनमधून जे आहे बाजारभाव थोडे वाढतात, त्याचप्रमाणे जर बघितलं तर थोडे कमीसुद्धा होतात, मात्र बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव आणखीन वाढण्याची गरज आहे. बाजारभाव 8000 रुपये जे आहे कमीत कमी या ठिकाणी झालेच पाहिजे. धन्यवाद.